तर नमस्कार मित्रांनो, आज होता माझा बड्डे आणि आम्ही आमचा बड्डे घरीच सेलिब्रेशन केला. तर तुम्ही बघा आता पुढे व्हिडिओ कसा झाला आहे, कसा नाही.
कोणी नाही आपल्या बर्थडेला आपणच करायचा.
या की.
कच्चा बदाम, कच्चा बदाम, कच्चा बदाम.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nisha, happy birthday to you.
पिल्ल्या, कसं काय आलास हॉटेलला जेवाय? मम्मीचा बड्डे नाही का आज? मम्मीचा बड्डे नाही म्हणून आलो का? जेवा मग, जेवा.
ही काय?
नूडल्स.
छान आहे का? आवडते तुला?
तर बड्डे सेलिब्रेशन घरी केल्यानंतर म्हणलं जरा बाहेर जाऊन थोडंसं जेवण करून यावं. मग आम्ही आमची फॅमिली म्हणजे मी, लाडू, विराज आणि विराजचे पप्पा आलो होतो बाहेर हॉटेलला जेवण्यासाठी. आणि लेकरांची बघा कशी मज्जा चालू आहे, enjoy करत आहेत.
लाईक करो.
तर बघा आता आमची लाडूही लाईक करू म्हणत आहे व्हिडिओला. तर मित्रांनो, नक्की लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला. आमची बड्डे पार्टी चालू आहे.
कस काय? होय, काय खायलास? दाखव मला. हो हो, हा खायले काय खायले? नूडल खायले. असं तुझं काय हे मला हे मला हे मला सर्दी झाली. आई इकडे दे. आई इकडे.
तर जेवण करून निघालो आम्ही घराकडे. आमची लाडू पाण्याच्या टाकीची बेकरी बघितली की तिथं आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय घरी जात नाही. मग म्हणलं चला आता जेवण केलं आहे तसं थंड थोडंसं खाऊन घेऊयात. आणि तिनं बघा कसं पप्पाला भांडत होती आईस्क्रीम द्या म्हणून.